मी जाम इथून आलेला आहो. मी 11 वाजतापासून या कार्यक्रमात आहो बसलेलं. 3 घंटे झाले कार्यक्रमाला. असा कार्यक्रम आतापर्यंतही झाला नाही. याच्यामध्ये त्यांनी कॅना वाटप केलेले आहेत, आणखी किट आहे, म्हशी वाटप करणार आहेत. असा कार्यक्रम आतापर्यंत कुणीच घेतला नाही, याच्यासमोर कुणी घेणारही नाही. मोरे साहेब यांचं जर नेतृत्व कारंजा मतदारसंघाला जर मिळालं तर हे आमच्यासाठी चांगलं राहील.
माझं नाव संकेत गुंजाटे आहे. मी पिंपळगाव येथून आलेलो आहे. जसं मला प्रणित भाऊ यांच्या कार्यक्रमाची माहिती मिळाली, मी तत्काळ कार्यक्रमासाठी हजर झालो. प्रणित भाऊ यांना शेतकऱ्याच्या सुखदुःखाची खरंच आत्मपूर्त जाणीव आहे आणि शेतकऱ्याच्या खरंच योग्य हिताच्या त्यांनी जे निर्णय घेत आहे, आज जसा त्यांनी शेतकऱ्याच्या हिताचा कार्यक्रम आज इथे कारंजामध्ये ठेवलेला आहे, तर त्यांनी शेतकऱ्यांना आज कॅल्शियमच्या औषधं वगैरे जसे मेडिसिन वगैरे लागणार आहे शेतकऱ्यांना, त्यांचा वाटप इथे केलेला आहे. आणि ज्या खरंच होतकरू शेतकऱ्यांना दुधाळ जनावरांची जी गरज आहे त्यांचा पण सुद्धा ते या कार्यक्रमाच्या माध्यमातून वाटप करणार आहे. आणि खरंच ते <clears throat> जर आमच्या कारंजा मानोरा मतदारसंघाला जर ते लाभले तर खरंच आमचं म्हणजे उद्धार होईल असं मी एक मत व्यक्त करतो माझं.
असे कार्यक्रम खरं तर होणं गरजेचं आहे. म्हणजे कोणाच्या तरी माध्यमातून असे कार्यक्रम होत आहेत हेच खरं तर खूप महत्त्वाचं आहे, कारण दूध व्यवसाय हा एक खूप मोठा रोल प्ले करतोय सगळ्या शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये. आणि दूध व्यवसाय असा व्यवसाय आहे जो शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या संपन्न करू शकतो. आणि असे कार्यक्रम झाले, अशी माहिती शेतकऱ्यांपर्यंत जर पोहोचत असेल तर नक्कीच शेतकरी व्यावसायिकदृष्ट्या तो व्यवसाय करू शकतो. आणि खरं तर अशा कार्यक्रमांची गरज आहे जेणेकरून आपला समाज किंवा आपले जे शेतकरी लोक आहेत ते एक टप्पा सोडून पुढच्या टप्प्यावर जातील आणि आर्थिकदृष्ट्या संपन्न होतील.